जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार. कांदा अनुदानासंदर्भात एक महत्त्वाची बातमी पाहूयात. कांदा अनुदानाच्या मुदतवाढीचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश सहकार व पणन मंत्री. दर घसरल्याने राज्य शासनाने 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर 2018 पर्यंत विक्री झालेल्या शेतकऱ्यांना कांद्याला प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान देण्याचे जाहीर केले होते. ही मुदत 31 डिसेंबर 2000 पर्यंत विक्री केलेल्या कांद्यासाठी वाढवून देण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे. याबाबत सविस्तर प्रस्ताव पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीत ठेवावा असे निर्देश सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी आज दिले. मंत्री श्री देशमुख म्हणाले, कांद्याचा दर घसरल्याने शासनाने दिनांक 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत विक्री झालेल्या कांद्याला अनुदान जाहीर केले आहे. परंतु आजही कांदा दरात अपेक्षित सुधारणा झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून 31 डिसेंबरपर्यंत विक्री झालेल्या कांद्याला अनुदान मिळण्याची मागणी होत आहे. या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली आहे. याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. अनुदानासाठीचा मुदतवाढीचा सविस्तर प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत ठेवण्यात येईल असे श्री देशमुख यांनी सांगितले. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.